10 व्यक्तींना घ्या, त्यातील 9 व्यक्ती हा बीजेपीच्या विरोधात बोलत असतात. असे असताना जर बिहारमध्ये परिस्थिती एवढी उलट झालेली आहे तर हा कुठेतरी की काहीतरी देशात परिवर्तन होईल, परंतु गेल्या 11 वर्षाच्या कारकिर्दीत देश अधोगतीला लागलेला आहे. शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण कमी झालेले नाहीत, नवीन युवक आहेत ते बेरोजगारांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, व्यापारी कंटाळलेले आहेत.
नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत माजी नगरसेवक हरेशजी केणी साहेब आहेत. केणी साहेब, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
केणी साहेब, काय सांगाल, तुम्ही आता भाजपातून काँग्रेसमध्ये जाण्याचा जो निर्णय घेतलाय तो कोणत्या उद्देशाने घेतलाय?
नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की बरेचसे कार्यकर्ते नेते आज भाजपा सत्तेमध्ये प्रवेश करत म्हणजे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, परंतु माझा एक वेगळा निर्णय झाला का मी सत्तेतून बाहेर निघून काँग्रेसकडे प्रवेश केलाय, काँग्रेस पक्षामध्ये. कारण आज आपण देशाची परिस्थिती बघतो, आज देशाच्या ज्या उद्देशाने जनतेने, ह्या देशातील जनतेने भाजपाला सत्ता दिली की काहीतरी देशात परिवर्तन होईल, परंतु गेल्या 11 वर्षाच्या कारकिर्दीत देश अधोगतीला लागलेला आहे. शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण कमी झालेले नाहीत, नवीन युवक आहेत ते बेरोजगारांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, व्यापारी कंटाळलेले आहेत. म्हणजे कुठल्याच परिस्थितीत आज देश म्हणजे ज्या अर्थाने देशाने ह्या ठिकाणी भाजपाला सत्ता दिली होती, पण जे अपेक्षा होती जनतेची ते अपेक्षा धुलीस मिळायला लागलेली आहे. आणि म्हणूनच मी निर्णय घेतला की तीच परिस्थिती पनवेलमध्ये आहे. पनवेलचा पाणी प्रश्न असो, प्रदूषणाचा प्रश्न असो, टॅक्सचा विषय असो किंवा इथले रस्ते जे मूलभूत गरजा जनतेला आवश्यक आहेत पनवेलच्या, ह्या सर्व प्रश्नामध्ये इथले जे नेते ज्यांच्या हाती सत्ता दिली या जनतेने ते अपयशी ठरलेले आहेत. म्हणून मी निर्णय घेतला की आता देशाला काँग्रेस शिवाय पर्याय नाही, कारण देशाला ते स्वातंत्र्यानंतर देश जो घडी जी बनवली बसवली होती ते काँग्रेस पक्षानेच आणि त्यांच्या कारकिर्दीत देशातली जनता सुखी होती आणि नक्कीच आज देशाला गरज परत एकदा काँग्रेस पक्षाची आहे.
दादा, आता जसं आपण म्हणालात की देशाला काँग्रेस पक्षाची जरूरत आहे, गरज आहे, पण आता नुकत्याच ज्या निवडणुका पार पडल्या बिहारमध्ये, तुम्ही पाहिलं की तिथल्या जनतेने, मतदारांनी काँग्रेसला नाकारलं. मग अशा वेळेला काँग्रेसमध्ये आपल्याला वाटतं पनवेलमध्ये आपल्याला भविष्य आहे?
आज तुम्ही बघत असाल जनतेने नाकारले नाही, ह्या तिथली वोट चोरी असो, ईव्हीएम असो किंवा निवडणूक आयोग असो, ह्या जे देशाचे काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी पहिल्यापासून मुद्दा केला की या चुकीची पद्धत चाललेली आहे. आज तुम्ही बघितला, आज तुम्ही कुठे जनतेमध्ये फिरा, 10 व्यक्तींना घ्या, त्यातील 9 व्यक्ती हा बीजेपीच्या विरोधात बोलत असतात. असे असताना जर बिहारमध्ये परिस्थिती एवढी उलट झालेली आहे तर हा कुठेतरी बघितला तर एक हे असे होऊ शकत नाही. कारण तर ज्यावेळी जनता बहुमत देते एखाद्या पक्षाला, मग त्या बिहारचा तुम्ही विकास झाले का? आज बिहारचे युवक का देशभरात नोकरीसाठी जात आहेत? बिहारची तुम्ही तिथली आर्थिक परिस्थिती बघा. ज्या पद्धतीने जर विकास झाला तरच जनता त्या पक्षाला बहुमत देतं. जर त्या राज्याचा विकासच झाला नसेल आणि किती वाईट परिस्थिती आहे की आज तिथे प्रशासन डायरेक्ट 10-10 हजार आमच्या महिला भगिनीच्या खात्यात टाकतो. आज त्या राज्याचा विकास कुठल्या परिस्थितीत, म्हणजे 1.25 कोटी महिलांना जर 10,000 प्रमाणे जर पैसे देत असतील तर 1.25 कोटी गुणिले 10,000 तर जवळजवळ 12,500 कोटी त्या राज्यावर कर्जाचा डोंगर पडणार आहे. मग अशा परिस्थितीत तर राज्य काम करणार आहेत का? विकासाच्या ज्या गरजा आहेत राज्याला, तेच जर तुम्ही असे देत असाल पैसे, म्हणजे ज्या पद्धतीने श्रीलंकामध्ये अशी खैरात वाटली होती, मग आज श्रीलंकेची परिस्थिती काय झाली? तर अशा जे राज्याचे पैसे आहेत ते विकासासाठी तुम्ही डेव्हलप करा. जर अशी वाईट परिस्थिती आली तर आज महाराष्ट्रात काय झालंय? आज आमच्या महिला भगिनींना 1500-1500 रुपये दिले, तर आज महाराष्ट्राच्या कॉन्ट्रॅक्टरांची काय अवस्था आहे? मी आताच कर्नाटकमध्ये लग्नाला गेलो होतो, गुलबर्गामधून मी बिदर मार्गे नांदेड या ठिकाणी गेलो, परंतु कर्नाटकचे बॉर्डर नंतर महाराष्ट्रात जाण्यासाठी पूर्ण दिवस गेला मला, एक 150 किलोमीटर मध्ये नांदेडमध्ये जाण्यासाठी. तर ते एकदम रस्त्यांची अवस्था खराब झालेली आहे. हे एकदम वाईट का झालेली आहे? कारण त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला सरकारकडे पैसे नाही. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रात कुठल्याच प्रकारचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बसल्यानंतर कुठल्या प्रकारचा विकास झालेला दिसतो का? कारण त्या राज्याकडे पैसे शिल्लक नसले तर तो राज्य विकास कसा करणार?
दादा, आपण 5 वर्ष नगरसेवक होतात, ह्या नगरसेवकाच्या कालावधीत आपण अशी प्रभागातली कोणती महत्वाची कामं केली?
नक्कीच माझा हा प्रभाग आज महापालिकेतील सर्वात मोठा प्रभाग आहे आणि माझ्या प्रभागात सिडको आणि महापालिका ह्या दोघांशी पत्रव्यवहार असो किंवा प्रत्यक्ष भेटून किंवा मोर्चाचे निवेदन देऊन बरीचशी कामं केले. आज खारघर जो भाग आहे त्या ठिकाणी जवळजवळ सिडकोच्या माध्यमातून 27 सेक्टर 27, 30, 35, 34 जे सेक्टर आहेत त्या ठिकाणी जवळजवळ 40 कोटीची कामं मी सिडकोच्या माध्यमातून केलेली आहेत. इकडे प्रभाग फेज 1 मध्ये फेज 1 फेज 2 असो या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून 30 ते 40 कोटीचे रस्ते मी मंजूर केलेले आहेत. मग महापालिकेच्या माध्यमातून आता ज्या खारघर भाग येतो त्या ठिकाणी गार्डनची कामं मंजूर केलेली आहेत, प्लेग्राऊंडचे त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेले आहेत. आज त्या ठिकाणी ट्रॅफिक पार्क म्हणून त्या ठिकाणी 14 ते 15 कोटीचं काम महापालिकेमार्फत तिथे चालू झालेलं आहे. फेज 1 मध्ये कब्रस्तानसाठी मी 2.5 कोटी महापालिकेमधून मंजूर केलेले आहेत. स्मशानभूमीसाठी 2.5 ते 3 कोटी मंजूर केलेले आहेत. या ठिकाणचे गार्डन्स आहेत, त्या ठिकाणी आताच एक 7 कोटीचा गार्डन सेक्टर 15 मध्ये मंजूर केलेला आहे. महत्वाचंच बोलायचे झाले तर महापालिकेच्या माध्यमातून पहिली शाळा महापालिकेचे 50 कोटी महापालिकेच्या मार्फत मंजूर केले आणि सिडकोकडून त्या ठिकाणी प्लॉट घेतलेला आहे 1 एकरचा आणि एक ग्राउंड आणि पहिली एक पायलट प्रोजेक्ट म्हणून तळोजा फेज 1 मध्ये महापालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी शाळा होणार आहे फेज 1 मध्ये. प्रत्येक गावातले मग सेवरेज लाईन असो, पाईप लाईन असो, मग तिथल्या स्मशानभूमी असो दे, स्ट्रीट लाईट असो, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते महापालिकेच्या माध्यमातून मंजूर केलेत. माझ्या तुम्ही प्रत्येक गावात असाल तर सेवरेज लाईन, पाईपलाईनची कामं, पाण्याचे टाक्याची कामं मंजूर आहेत, काही चालू आहेत. इंटरनल रस्ते आहेत डांबरीकरणाचे, ते चालू आहेत आणि बरेचसे बाकी आहेत, ते करण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. म्हणजे जे जे जनतेला आवश्यकता आहे ती कामं मग या ठिकाणी फेज 2 मध्ये आपण एक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं, तोही 4 कोटीचा मंजूर आहे. सेक्टर 36 मध्ये आपण एक खारघर परिसरात महापालिकेच्या माध्यमातून अंदाजे 5 ते 6 कोटीचा प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलेलं आहे. म्हणजे ह्या जनतेला, नागरिकाला जे जे आवश्यकता आहेत ते ते देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. गेल्या माझ्या जो कारकीर्द होते 5 वर्षे असो, आता 3 वर्षे एक्स्ट्रा भेटली बघा, 8 वर्षाच्या कारकिर्दीत कामं केलेली आहेत.
दादा, 5 वर्षात आपण बरीच कामं केली अशी माहिती दिली, पण जर मतदारांनी जर पुन्हा नगरसेवक बनण्याची संधी जर तुम्हाला दिली तर अशा कोणत्या कामांना तुम्ही प्राधान्य द्याल?
नक्कीच या ठिकाणी माझ्या प्रभागात नसून पूर्ण महापालिका क्षेत्रात महत्वाचा प्रश्न आहे पाणी, आणि या पाण्यासाठी नक्कीच मी येणाऱ्या काळात काम करेल. कारण आताच आम्ही काँग्रेसमार्फत एक मोठा आंदोलन घेतला होता आणि नक्कीच आणखी तीव्र असे आंदोलन आम्हाला करायला लागतील पाण्यासाठी. हे माझ्या प्रभागाचा नसून पूर्ण तालुक्याचा तो प्रश्न आहे. इतरही बरेचसे प्रश्न आहेत. जसे जसे येथील जे नागरिक आम्हाला समस्या सांगतील, बरेचसे आम्ही केलेले आहेत समस्या, तरी आणखी काही ज्या समस्या येतील, रस्त्यांच्या असो, फुटपाथच्या असो, गार्डनच्या असो, आणि जशी मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती वाढत आहे त्याप्रमाणे अडचणी येतील जनतेला, त्या अडचणी सोडवण्या.
तर हे होते माजी नगरसेवक हरेशजी केणी. केणी साहेब, नवराष्ट्राशी संवाद साधल्याबद्दल आपले खूप खूप आभार. कॅमेरामन आसिम सईद, पत्रकार दीपक घरत, पनवेल.